नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. हरियाणा विजयाचा ठाण्यात जल्लोष, कश्यपी प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांचा आंदोलनाचा एल्गार आणि 60,000 सौर कृषीपंपांचा लोकार्पण सोहळा. हरियाणा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं दणदणीत विजय मिळवल्यानंतर ठाणे शहरात भाजपाच्या वतीनं मोठ्या उत्साहात विजय साजरा करण्यात आला. वर्तकनगर येथील भाजपा ठाणे जिल्हा कार्यालयाबाहेर फटाके फोडून आणि आनंद उत्सव साजरा करून कार्यकर्त्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. यावेळेला ठाणे शहर भाजपाचे अध्यक्ष संजय बागुल यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. महिलांचीही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती, ज्यांनी हरियाणातील विजयाचा आनंद उत्साहानं व्यक्त केला. फटाक्यांच्या आतषबाजीत कार्यालय परिसर जल्लोषमय वातावरणात न्हावून निघाला. संजय बागुल यांनी या विजयानंतर हरियाणातील जनतेचा आभार मानत हा विजय विकासाच्या ध्येयाचं प्रतीक असल्याचं सांगितलं. त्यांनी ठाण्यातील कार्यकर्त्यांना आगामी निवडणुकांमध्येही यशस्वी होण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी पुढील निवडणूक आणि पक्षाच्या धोरणांवरही चर्चा केली. भाजपाच्या या विजयानंतर ठाण्यातील कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून आगामी निवडणुकांमध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला.
असेल, हरियाणा राज्य असेल, जम्मू काश्मीरमध्येही भारतीय जनता पार्टीने चांगली लढत दिलेली आहे. जम्मू काश्मीर मोदी पंतप्रधान झाल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये जो बदल झालेला आहे, त्या ठिकाणी जरी आमची सत्ता आली नसेल तरी भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी चांगली लढत देऊन चांगल्या सीट जिंकलेल्या आहेत. हरियाणा राज्यामध्ये एक्झिट पोलनी काल डिक्लेअर केलं होतं की भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी पराभव होतो, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ही विजयश्री खेचून आणलेली आहे. यामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देशाचे भारतीय जनता पार्टीचं निवडणूक यंत्रणा, निवडणूक कशी जिंकायची याची जी चाणक्य नीती करणारे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक अमितजी शाह यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. आणि हरियाणामधील प्रत्येक बूथवर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, हरियाणा राज्यामधील भारतीय जनता पार्टीच्या सर्व अधिकारी, सर्व नेत्यांचं आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातील कार्यकर्ते अभिनंदन करतो.
नाशिकमधील कश्यपी प्रकल्पग्रस्त कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावं, धरणात जुलै अखेरपर्यंत स्थानिकांना 30% पाणीसाठा राखीव ठेवावा अशा विविध मागण्यांसाठी नाशिकमधील धोंडेगाव या ठिकाणाहून पायी चालत निघालेले आदिवासी शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मुंबई ठाण्याच्या वेशीवर आज पोहोचलेत. विविध मागण्यांसाठी कश्यपी प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांनी धोंडेगाव ते नाशिक असा पायी मोर्चा काढला होता. मात्र प्रशासनानं त्यांचा मोर्चा नाशिक सिव्हिल रुग्णालयाबाहेरच गेल्या 18 दिवसांपासून अडवून ठेवल्यानं गेले 18 दिवस हे आंदोलक नाशिक येथील जिल्हा सिव्हिल रुग्णालयाबाहेर आंदोलन करत होते.
मात्र आपल्या आंदोलनाची राज्य सरकार आणि प्रशासन कोणतीही दखल घेत नसल्यानं या शेतकऱ्यांनी मंत्रालयात येऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचं ठरवलं आणि हे सर्व आंदोलक मुंबईच्या दिशेनं येत असताना मुंबई ठाण्याच्या वेशीवर म्हणजेच आनंदनगर जकात नाका या ठिकाणी पोलिसांनी त्यांचा मोर्चा रोखलाय. तर आंदोलकांचं एक शिष्टमंडळ मंत्रालयात मंत्र्यांच्या भेटीसाठी गेलं असून जर आमच्या मागण्यांकडे राज्य सरकारनं सकारात्मक दृष्टिकोनानं बघितलं नाही किंवा जर मागण्या मान्य केल्या नाहीत तर अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा इशारा या शेतकरी आंदोलकांनी दिलाय.
माझं नाव निवृत्ती सुखदेव मुंडे, राहणार देवरगाव, तालुका जिल्हा नाशिक. आम्ही साधारणतः 18/9पासून आमरण उपोषण केलेलं आहे. पायी प्रवास मोर्चा धोंडेगाव गिरणारा नाशिकपर्यंत आलेलो आहे आणि तर माननीय कलेक्टर साहेबांना पत्र दिलं, आमचं असं असं मागण्या आहेत. त्यांनी मग आम्हाला उपोषणासाठी सिव्हिल हॉस्पिटलसमोर जागा दिलेली आहे आणि त्या जागेपासून आज आम्ही जवळजवळ 17 ते 18 दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे आमच्या आलं. आणि आता आमचं शिष्टमंडळ 10 लोकांचं शिष्टमंडळ माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटण्याला गेलेलं आहे. ते आल्यावर बघू काय होतं.
आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा दिवस ठरलाय, कारण देवाभाऊंच्या हस्ते 60,000 सौर कृषी पंपांचं लोकार्पण करण्यात आलं. या योजनेच्या अंतर्गत मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यातून राज्यातील शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा मिळणार आहे. संभाजीनगर इथे लाडक्या बहिणींच्या मेळाव्यात झालेल्या या कार्यक्रमात शेतकऱ्यांसाठी आणखीन एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली. कृषी पंपाच्या दुरुस्तीची जबाबदारी पुढील 5 वर्षांसाठी सरकारनं घेतली असून पंपासाठी विमा योजना देखील लागू करण्यात आली आहे. संभाजीनगर जिल्हा सौर कृषी पंपाचे सर्वाधिक वितरण करणारा पहिला जिल्हा ठरणार आहे. येत्या 18 महिन्यात संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांचा वीज पुरवठा सौर ऊर्जेद्वारे केला जाणार आहे. शिवाय शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र वीज कंपनी स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य ठरले. महायुती सरकारनं शेतकरी हितांच्या योजनांवर भर देत त्यांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज पुरवठा करून त्यांच्या उन्नतीसाठी नवी दिशा दिली आहे. केंद्र सरकारनं गृहनिर्माण आणि नागरी व्यवहार समितीच्या स्थायी समिती सदस्यपदी ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांची नेमणूक केली आहे. समितीमध्ये देशातील शहरी योजना, उदाहरणार्थ मेट्रो, स्मार्ट सिटी, स्वच्छ भारत योजना, पंतप्रधान आवास योजना, अमृत योजना, परिवहन अशा विविध अर्थसंकल्प आणि शहरी विकास योजनांवर चर्चा करून निर्णय घेतले जातात. समितीची पहिली बैठक समितीचे अध्यक्ष मागुंता श्रीनिवासुलू रेड्डी यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच दिल्लीच्या संसद भवनात झाली. यावेळेला शहरी वाहतुकीच्या समस्यांवर मतं मांडताना इलेक्ट्रिक बसेससाठी अधिक अनुदान वाढवण्याची गरज व्यक्त केली. तसंच भारतातील नागरी नियोजनाला अधिक परिणामकारक बनवण्यासाठी उत्कृष्ट केंद्र विकसित करण्यावर विशेष लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे, ज्यामुळे अशा केंद्रांद्वारे शहरी नियोजन, संशोधन आणि शिक्षण याला चालना देऊन शहराचा दीर्घकालीन आणि शाश्वत विकासाचं उद्दिष्ट साध्य होईल. शहरी भागात जमीन सुधारणांच्या अंमलबजावणीचा आढावा आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून विकासाचं नवीन पर्व उलगडण्यासाठी राष्ट्रीय शहरी डिजिटल मिशनचे पुनरावलोकन आणि अंमलबजावणी करावी अशा सूचना खासदार म्हस्के यांनी समितीला केली आहे. हँगझोऊ येथे सप्टेंबर 2023मध्ये संपन्न झालेल्या आशियाई खेळ 2022मध्ये 10 मीटर एअर रायफल या नेमबाजी प्रकारात भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करून भारतासाठी सुवर्णपदक जिंकणाऱ्या ठाण्याच्या रुद्रांक्ष बाळासाहेब पाटील याला नुकताच महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार सन 2022-23 जाहीर झालाय. रुद्रांक्ष बाळासाहेब पाटील हा पालघर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांचे सुपुत्र आहे. रुद्राक्षला पुरस्कार जाहीर झाल्यानंतर त्याच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. राज्यातील सर्व विभागातील केलेल्या विकासाच्या कामाचं कंत्राटदार, सुभे अभियंता, मंजूर संस्था आणि विकासक यांची 40,000 कोटींची बिलं गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून राज्य शासनाकडे प्रलंबित असल्यानं त्याविरोधात महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं आज राज्यभर आंदोलन पुकारण्यात आलंय. ठाण्यात देखील शेकडो कंत्राटदारांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर काळे कंदील आणि दिवाळीला लागणारा फराळ काळा करून निदर्शनं करत काळी दिवाळी साजरी करण्याचा निर्णय घेतलाय. मुख्यमंत्री ठाण्याचे आहेत, मुख्यमंत्र्यांकडून आम्हाला आम्ही केलेल्या कामाची बिलं मिळण्याची आशा आहे, मात्र वारंवार आंदोलनं, निदर्शनं करून देखील आम्हाला न्याय मिळत नाहीये. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणून बहिणींच्या पाठीशी उभे राहत असतील तर आमच्यासारख्या कंत्राटी बहिणींचंच काय, असा सवाल कंत्राटी महिलांनी उपस्थित केलाय. तसंच हे सर्व आंदोलक टेंभी नाक्यावरील दुर्गेश्वरीचं दर्शन घेऊन देवीला साकडं घालण्याआधी पोलिसांनी त्यांना अडवलं, मात्र आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठत त्यांना निवेदन दिलं. यावेळेला महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे मुंबई, बृहन्मुंबई, ठाणे, पालघर विभागीय अध्यक्ष मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. मंगेश आवळेंसह स्नेहा तावडे यांनीही पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने गेल्या 2 वर्षापासून आम्ही सतत पाठपुरावा करतोय. तुम्ही लोकांनी पण आम्हाला चांगली साथ दिलेली आहे आणि प्रत्येक वेळेला आमची आंदोलन तुम्ही दाखवलेली आहेत. परंतु हे शासन इतकं निगरगट्ट आहे, गेंड्याच्या कात्रीत झाल्यासारखं आहे की अजिबात लक्ष द्यायला तयार नाहीये. म्हणून आज महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीनं पूर्ण राज्यव्यापी आम्ही लोकांनी आंदोलन छेडलेलं आहे. आमच्या ज्या प्रमुख 5 मागण्या आहेत त्याच्यामधली एक सर्वात मोठी मागणी आहे की कंत्राटदारांचे पूर्ण राज्यातले 40,000 कोटीचे आमची देयकं बाकी आहेत. ती जी देयकं बाकी आहे त्याच्यामध्ये 1 लाखापासून ते साधारणतः 1 कोटीपर्यंत काम करणारा जो मधला वर्ग आहे ज्याला फुटका कंत्राटदार म्हणतो, हे आम्ही म्हणत नाही ते शासन म्हणतं. हा जो फुटका कंत्राटदार जो काम करतो तर त्याची देयकं देण्यासाठी शासनाकडे निधी नाहीये. आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, आम्ही बांधकाम मंत्र्यांबरोबर आमच्या 2 बैठका झाल्या, आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, कोणीही याच्याकडे काही विनंती करून सुद्धा लक्ष देत नाही. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही तुमच्याकडे नगर विकास खातं आहे, तुमच्याकडे MSRDC खातं आहे, MMRDC खातं आहे, तुम्ही त्यांच्यातनं एक 50-50 कोटी रुपये तुम्ही ठाण्यासारखी वर्ग करू शकत नाही का?
का नाही करू शकत? आरामात करू शकता, पण करण्याची इच्छा दिसत नाही असं मला वाटतंय. तर माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आनंदाचा शिधा तुम्ही वाटताय. आज आम्ही हा बाबा आमची आज दिवाळी होत आलेली आहे. आज आमचे गणपती सुखे गेले, आमचे नवरात्र उत्सव सुख गेलेले आहे, आमची आता दिवाळी जवळ आलेली आहे. या दिवाळीच्या या कंदीलमध्ये आपण दिवा लावतो आणि प्रकाश करतो, परंतु मला असं वाटतं की अंधार दूर करून प्रकाश करतो की जेणेकरून या दोघांच्या जीवनामध्ये प्रकाश व्हावा म्हणून. परंतु जसा शेतकऱ्यांच्या घरी जसे दिवे लावले जातात मृत्यूचे, तसं आता मला असं वाटायला लागले की ह्या आमच्या कंत्राटदारांच्याकडे आता तुम्ही ह्या कंदीलमध्ये मरणाचा दिवा लावण्याची वाट बघताय का? तर साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही विकासाचं पर्व सांगताय, एकीकडे सांगताय तुम्ही की 10,000 कोटीची कामं, 50,000 कोटीची कामं, अहो 60,000 कोटीच्या निविदा तुम्ही प्रसिद्ध करून त्याच्या कार्यारंभ दिले. आपल्याकडे निधी नसताना तुम्ही जर तुमच्याकडे 100% निधी नाही तर तुम्ही निविदा काढताय का? आणि हे निविदा काढण्यामध्ये ही लोक क्लब करतात, 50 कामं एकत्र करून निविदा काढतात आणि मग त्या निविदा जर काढल्या तर त्या कंपन्या कोण घेतात? तर त्या इन्फ्रा कंपन्या घेतात. म्हणजे ह्या इन्फ्रा कंपन्या कुठून निर्माण झाल्या आताच? या 2-4 वर्षामध्ये इन्फ्रा कंपन्यांनी कुठली अशी कामं केली? जी कामं केली इन्फ्रा कंपन्यांचं त्याचं ज्वलंत उदाहरण आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या आपट्याने जो पुतळा पडलाय त्याच्यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की या इन्फ्रा कंपन्या लगेच तयार होतात, त्यांच्याकडे कुठला अनुभव नसतो आणि वर्षानुवर्ष जे काम करणारे कंत्राटदार आहे, ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांना पेमेंट नाही देताना थकबाकी करून असं ठेवून द्यायचं. म्हणून आता आम्ही इकडनं आता चाललोय दुर्गा दोरीश्वरीच्या इथे जातोय, त्यांना आम्ही हा फराळ अर्पण करतोय आणि देवीला गाराणं मानतोय की हे देवी आम्हाला याच्यातनं मुक्त कर. आणि धर्मवीर आनंद दिघेंचा हा जिल्हा आहे, मुख्यमंत्री त्यांचे शिष्य आहेत, तेव्हा मुख्यमंत्री महोदय जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्ही तसं सांगावं, या सरकारकडे पैसे नसतील त्यांनी सांगावं. अजितदादा पवार तुम्ही आज या राज्याचे अर्थ खात्याचे मंत्री आहात, तुमच्याकडे निधी नसेल तर सांगावं. आम्ही माननीय प्रधानमंत्री आणि मोदी साहेब आणि या देशाचे गृहमंत्री यांच्याकडे आम्ही निधीसाठी आम्ही आता वाटचाल करू असंच आम्हाला वाटायला लागलेलं आहे.
तुम्ही इन्फ्रा कंपनीचा उल्लेख केला, तिथे राजकीय लोकांच्या काय या कंपन्या असतात का?
असू शकतात, कारण की मला हेच समजत नाहीये. जर आम्हाला आमचे एक तुम्हाला खूप छान प्रश्न विचारला आपण, त्याबद्दल मी तुमचे आभार करतो आणि या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेला समजू देत की आम्हाला जर आमची नुसतं रजिस्ट्रेशन म्हणजे शासनाचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये 100 अटी असतात. मग या इन्फ्रा कंपन्या 2 वर्षामध्ये निर्माण कशा होतात? त्याच्यासाठी पेपरवर्क यांनी आणलं कुठून? अहो जर 10 लाखाची निविदा पास करायची असेल ना तर 100 अटी येतात, 10 वेळा आमच्याशी पत्रव्यवहार होतो. मग ह्या इन्फ्रा कंपन्यांचं काय होत नाहीये? तर जे तुम्ही म्हणाला त्याच्यामागे नक्कीच हा वास येतोय की ह्याच्या मागे कोणाचातरी राजकीय हस्तक्षेप असला पाहिजे.
पारसिक डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या नवजीवन चाळ भास्करनगर येथील राहुल उमेश कुमार प्रजापती याची कुणीतरी अज्ञात कारणातून हत्या केल्याची तक्रार कळवा पोलिसात 2 ऑक्टोबरला प्राप्त झाली होती. त्यानुसार कळवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहपोलीस निरीक्षक दत्तात्रय यादव आणि सागर सांगवे तपास करत असताना या गुन्ह्यातील साक्षीदारांना मृत राहुल याला 1 ऑक्टोबरला रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास पारसिक बोगदा इथे पाहिलं होतं. त्यानुसार कळवा पोलीस पथकानं या भागातील CCTV फुटेजची पाहणी केली असता मृत राहुल एका तरुणाबरोबर गेल्याचं दिसलं. त्यानुसार संशयित आरोपी रमेश उर्फ श्यामलाल माळी याला ताब्यात घेऊन कसोशीनं चौकशी केली असता त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली.
पोलिसांना त्याचा संशय येऊन अधिक चौकशी केली असता मयत राहुल याच्याबरोबर काही दिवसांपूर्वी त्याचा वाद झाला होता. त्या वादातून ठोशाबुक्क्यांनी मारहाण करून गळ्यावर गुडघा ठेवून हाताने नाकाने तोंड दाबून जीव घेतल्याची घटना त्यानं दिली. कळवा पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे त्याला अटक करून यशस्वी कामगिरी केली आहे.
2 तारखेला आम्ही एक गुन्हा दाखल केलेला आहे. CR 1373/24 कलम 103 प्रमाणे मर्डरचा जो गुन्हा आहे तो आम्ही दाखल केलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये जो मयत आहे इसम, त्याचं नाव होतं राहुल प्रजापती. त्याचे वडील उमेश प्रजापती यांनी आमच्याकडे तक्रार दिली, त्यांनी संशय व्यक्त केला. त्यामुळे आम्हालाही ते अनैसर्गिक वाटत होतं. त्यामुळे आम्ही सदरचा गुन्हा हा दाखल करून त्याचा तपास मी स्वतःकडे घेतला आणि वरिष्ठांना त्याची माहिती दिली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तो गुन्ह्याचा तपास सुरू केला होता. त्याच्यामध्ये आम्हाला बरेच म्हणजे त्याचे नातेवाईक होते, त्यांना आम्ही तपासलं. त्याच्यानंतर म्हणजे त्याचा भाऊ आहे तो नातेवाईक आणि इतर नातेवाईक, त्याच्यानंतर त्याचे जे मित्र होते त्या मित्रांना आम्ही तपासलं. त्याच्यानंतर त्याचे जे ज्यांच्या ज्यांच्याशी कुणाचे काय होते वाद झाले होते का त्याचीही आम्ही माहिती काढली, त्यांच्याशी आम्ही तपास केला. सर्वांची आम्ही आमची जी टीम आहे, आमच्या टीममध्ये आम्ही API Dattatray Yadav, तसेच PSI Sangve, API Dhonde आणि त्यांची जी टीम आहे त्याच्यामध्ये आमचे हजारे आहेत, बांडे आहेत, सर्वात महत्त्वाची भूमिका बजावणारे आमचे महाडिक आहेत आणि इतर आमचे जे अंमलदार आहेत, या सर्वांनी अतिशय 3-4 दिवस परिश्रम करून त्यांचा जो मूळ म्हणजे CCTVच्या माध्यमातून एक काही क्लिप मिळाली होती आणि त्या क्लिपच्या आधारे आम्ही आरोपीची माहिती काढली आणि त्याच्यानंतर आरोपीविषयी माहिती काढल्यावर आरोपीला आम्ही जेव्हा ताब्यात घेतलं तेव्हा आरोपीने आम्हाला सर्व म्हणजे वेगवेगळ्या अँगलने आम्ही त्याच्याकडे तपास केला होते. त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले आणि मग त्याच्यानंतर आम्ही त्याला माननीय कोर्टामध्ये हजर केलं असता 10 तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी दिलेली आहे. त्याला मारण्याबाबतचं जे मूळ कारण जे आहे त्याचा आम्ही तपास करीत आहोत. त्याच्यानंतर आरोपीने मैताचे जे मोबाईल आहे, चप्पल आहे याची काय विल्हेवाट लावली त्याचाही आम्ही तपास करत आहोत आणि बहुतेक आम्हाला आज उद्याच्या त्याच्या तपासामध्ये त्या सर्व गोष्टी यशस्वीरित्या मिळून जातील.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. हरियाणा विजयाचा ठाण्यात जल्लोष, कश्यपी प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांचा आंदोलनाचा एल्गार आणि 60,000 सौर कृषीपंपांचा लोकार्पण सोहळा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 सायलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID awaazmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.